पहिला तुमच्या एजंटला बोलावा. काय झालं सर, काय तुमचं हे सांगायचं पण नाही. आणि बघायचं
सहाशे सहाशे रुपये मागतात. कशा कशाचे सहाशे रुपये विचारलो का त्यांनी?
आणि विचारच नाही गेले, डायरेक्ट बाहेरच काढायला लागले.
रोल.
मी अशोक कांबळे, महाराष्ट्र बांधकाम कामगार कृती समितीचा अध्यक्ष आहे. माझे कामगार भांड्याचं किट घेण्यासाठी शिक्का मारून पाठवले असता अ, वैभव रगबले यांनी सहाशे चाळीस रुपयाची मागणी करीत आहे. पैसे न दिल्यास त्यांना धक्काबुक्की करून महिलांना बाहेर हाकलून देण्यात आलेलं आहे. तरी वैभव रगबले यांच्यावरती शासनाने योग्य ती कारवाई करून फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल केला पाहिजे ही मागणी आहे.
बोला तो किती किती मागितलं तुम्हाला?
बसवराज बाबला, माझे गावचा पत्ता इब्राहिमपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आम्ही भांडे घेण्यासाठी इथं आलो. आल्यावर सर्वजण दमदाटी करू लागले ते आणि बायांना कसं पण काय वागणूक, योग्य वागणूक देणं झाले, धक्काबुक्की करू लागले.
हम्म.
किती पैशाची मागणी केली?
सहाशे चाळीस मागणी केली.
आता तुमची मागणी काय आहे?
आम्हाला ना एक रुपये पण न देता आम्हाला भांडे द्यायला पाहिजे.
वाजता येऊन थांबले रांगाने आणि डायरेक्ट तिथं गेल्यावर आपल्याला सहाशे रुपये मागायला की सहाशे रुपये कुठनं घ्यायचं?
एजंटगिरी.
कामगारसाठीच केलं ना तुम्ही. सहाशे रुपये कुठनं द्यायचं? आपण आम्ही काम करणार आहे, आम्ही कमवणार आहे, कुठनं घ्यायचं त्यांना? त्यांना सहाशे रुपये आणि येणं जाणं भाडं कोण भरणार आपल्याला? सगळं द्यायचं तर कशाला त्यांना? भांडं देव देतो म्हणून, फुकट देतो म्हणून असं का त्यांना आपल्याला जाहिरात रुपयाला कशाला काढायचं?
धक्काबुक्की केले जाते मग.
धक्काबुक्की करायचं, सहाशे रुपये मागायचं. आणि हे दोन तीन वेळा पो लेकरा बाळांसुद्धा आपण सा- नऊ वाजता येऊन इथं थांबले ते आपण सकाळी. आता किती वाजता टाइम आहे? चार पाच झाले ते आता. आणि जायचं तर कसं त्याचं माहित आहे त्यांना लेकरांचा.
हम्म.
सोलापूर बांधकाम कामगार हे किट वाटप हे मुळेगाव तांड्यापाशी या ठिकाणी हे गोडवान आहे. या गोडवानाच्या इथं जे बांधकाम कामगारासाठी जे किट वाटप करतात त्या किटला जवळपास सहाशे रुपये सातशे रुपये म्हणण्याप्रमाणे ज्या ज्या त्यांच्या मर्जीने येईल असे काही एजंट लोक हाताशी अधिकारी धरून या ठिकाणी यांची लूटमार करत आहेत. तर माननीय अ, साहेब कामगार आयुक्त साहेब यांना आमची विनंती आहे की आपण हे जे एजंटगिरी काय चाललेले आहे ते लवकरात लवकर बंद करा, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
वैभव वैभव रगबले पैशाची मागणी करतो. वैभव.
नाही आता ते.